gor Banjara या शब्दातील गोर हा एक प्राचीन क्षत्रिय वंश आहे. गोर या शब्दाचा मराठीत गोर असाही उल्लेख होतो, म्हणून गोरवंशीय लोकांना gor Banjara असे म्हटले जाते. मित्रांनो, मै बंजारा लेक तारा घुमा भारत सारा हे वाक्य, हे काव्य प्रत्येकाने ऐकले आहे. या पंक्तीवरूनच आपल्याला समाजाची, या gor Banjara समाजाची ओळख लक्षात येते. मुख्यत्वे व्यापारासाठी भटकंती करणारा हा समाज आहे. या समाजाची प्राचीन काळात सुद्धा संदर्भ आढळतो. समृद्ध सांस्कृतिक परंपरा असताना भारतीय समाज रचनेचा एक महत्त्वाचा घटक म्हणून सुद्धा हा बंजारा समाज ओळखला जातो. भारतीय विविधतेतील एक स्वतंत्र संस्कृती जोपासणारा समाज म्हणून हा बंजारा समाजाकडे बघितले जाते. काटक, लढवे, साहसी व निसर्गप्रेमी अशी बंजारा समाजाची खरी ओळख आहे. या समाजाची पूर्वीचे मुख्य स्थान राजपुताना मारवाड मानले जाते. मोहम्मद घोरीच्या आक्रमणानंतर राजपुतांचे जनजीवन विस्कळीत झाले. त्यामुळे gor Banjara समाज व उपसमूहाच्या अनेक टोळ्या राजस्थानमधून दक्षिण मध्य आणि उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये तर काही महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये येऊन हा समाज वेगवेगळ्या नावाने राहू लागला. बंजारा, गोर, लामणी, लामन अशा वेगवेगळ्या उपजाती या समाजात आहे. तर राठोड, नाईक, पवार, जाधव, तवर, चव्हाण, आडे अशी आडनावे या समाजामध्ये आपल्याला आढळतात. महाराणा प्रताप सोबत यातील gor Banjara टोळ्या जंगलात गेल्या आणि जंगलात आपले बस्तान त्यांनी बसवले. gor Banjara हे राजपुतांची एक शाखा असल्याचे सुद्धा अनेक इतिहासकारांचे मत आहे. मित्रांनो, gor Banjara समाजासाठी गोरमाटी असाही एक शब्द प्रयोग केला जातो. मातीशी जुळलेला माणूस, मातीशी नातं ठेवणारा माणूस म्हणजे गोरमाटी. हिंदी, राजस्थानी भाषेत गौर या नावाने उल्लेख होतो. गोरमाटी हा शब्द प्रयोग बंजारा बांधव आपल्या स्वकीयांसाठी वापरताना आपल्याला दिसतात. तसेच बंजारा हा शब्द आपल्या भारतीयांना अपरिचित आहे असे मुळीच नाही. अनेक सिनेमातून आणि हिंदी काव्यरचनेतून बंजारा या शब्दाचा उल्लेख विविध ठिकाणी आलेला आपल्याला आढळतो. बंजारा लोकगाण्यासाठी मात्र gor Banjara असा शब्द प्रयोग होताना आपल्याला दिसतो. या शब्दाचा अर्थ म्हणजेच गौर क्षत्रिय असलेल्या या लढव्य समाजाचे साम्राज्य अस्तास आल्यानंतर रानावनात गेला असा होतो. कालांतराने बंजारा हा शब्द रूढ झाला असे निष्कर्ष अनेक इतिहास संशोधकांनी काढलेले आहे. मित्रांनो, ऋग्वेदामध्ये व्यापाराशी संबंध असणाऱ्या व्यक्तीस वाणिज्य असे म्हटले आहे. इतिहासामध्ये डोकावून पाहिल्यास आपल्याला बंजारा या शब्दाची उत्पत्ती वाणिज्य या संस्कृत शब्दापासून झाली असल्याचे जाणकारांचे मत आहे.
बंजारा लोक पूर्वीच्या काळी कापडाचे धागे, अन्नधान्य, केशर, मसाल्याचे पदार्थ, शस्त्रसाठा, युद्ध सामग्री पुरवत पद्धतशीरपणे आपल्या बैलांच्या पाठीवर लादून हे भारतातील वेगवेगळ्या प्रांतात बंजारा समाज ते पोहोचवत असत. ही जीवनावश्यक वस्तू आपल्या बैलांच्या पाठीवर लादून व्यापार करणे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मार्गक्रमण करणे याला लदणी असे म्हणतात. मूळ राजपुतानामधला वैभवशाली इतिहास व संस्कृती असणारा समाज कालांतराने भारताच्या वेगवेगळ्या राज्यात, भौगोलिक प्रदेशात आपल्या विविध व्यवसायावरून गौर बंजारा, गोरमाटी, लमानी, वंजारा, लभान, बाजीगर, नायक, राजपूत बंजारा, बामनिया बंजारा इत्यादी नावाने ओळखला जातो. मित्रांनो, सेवालाल महाराज हे नेमके कोण आहेत, चला समजून घेऊया. महाराष्ट्रात किंवा देशभरात कुठेही बंजारा समाजाची वस्ती म्हणजे जिथे तांडा असेल तेथे सेवालाल महाराज आणि जगदंबा देवीचे मंदिर नाही असं कधीच होत नाही. बंजारा समाजाच्या प्रत्येक तांड्या वस्त्यावरती तुम्हाला सेवालाल महाराजांचं छोटंसं का होईना मंदिर दिसेलच. बंजारा समाजात सेवालाल महाराज यांना मानाचं स्थान आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या बंजारा समाजाचं वस्त्यांवरती महाराजांचा झेंडाही बरेचदा आपल्याला फडकताना दिसतो. 17व्या शतकात होऊन गेलेले सेवालाल महाराज यांच्याकडे समाज सुधारक म्हणून पाहिलं जातं. त्यांनी त्यांच्या अनुयायांसाठी 22 वचनं किंवा शिकवणी सांगितलेल्या आहे. जंगल आणि पर्यावरणाचं संरक्षण करा, कुणाशीही कुठल्या प्रकारचा भेदभाव करू नका, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दुसऱ्याची निंदा करू नका, कुणाला दुखवू नका, आत्मसन्मानाने जगा, पाण्याचे संवर्धन करा, पाणी कधीही विकू नका, दारूचं सेवन अजिबात करू नका, शिक्षण घ्या, अनैतिक संबंध ठेवू नका, यासारख्या काही शिकवणीचा त्यामध्ये समावेश आहे. सेवालाल महाराज यांनी दिलेली सर्वात महत्त्वाची शिकवण आहे ती म्हणजे महिलांचं सन्मान. सेवालाल महाराजांच्या वंशजांना आजही बंजारा समाजात महाराजांना एवढाच मान आहे. अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की बंजारा आणि वंजारीमध्ये काय फरक आहे. चला समजून घेऊया बंजारा आणि वंजारीमध्ये काय फरक आहे तो. मित्रांनो, बंजारा आणि वंजारी समाज यात खूप फरक आहे. वंजारी समाज हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, तसेच ते शेतीशी निगडीत काम करतो. मुख्यत्वे ऊसतोडीचे काम हा समाज करतो. ऊसतोडीसाठी हा समाज स्थलांतर करत असतो. पण बंजारा ही मात्र व्यापारी जमात म्हणून ओळखल्या जाते. दोघांच्या नावामध्ये असलेल्या साधर्म्यामुळे लोकांना त्या एकच जमाती असाव्यात असं वाटतं, पण तसं नाही. दोन्ही समाजामध्ये सांस्कृतिक फरक सुद्धा आहे. बंजारा हा संपूर्ण भारतात विखुरलेला समाज आहे. तो असा एकमेव समाज आहे ज्याची भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात एकच भाषा म्हणजे गोरमाटी भाषा आणि एकच ड्रेस कोड आहे. त्यांचे देवदेवता सुद्धा एकच आहे. वंजारी समाज हा मुख्यत्वे महाराष्ट्रात आणि त्यातही मराठवाड्यात आढळतो. महाराष्ट्राच्या जातींच्या यादीत बंजारा समाज हा DTA म्हणजेच विमुक्त जाती या प्रवर्गात येतो. यांना नोकरी आणि शिक्षणात सुद्धा आरक्षण आहे. तर वंजारी समाज हा NTD या विशेष प्रवर्गातून येतो.
यांनाही वेगळं आरक्षण देण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारच्या पातळीवर मात्र हे दोन्ही समाज OBC जातीमध्ये येतात. बंजारा समाजाची वेगवेगळ्या राज्यामध्ये मात्र वेगवेगळ्या प्रवर्गाखाली नोंद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बंजारा राजकीयदृष्ट्या किती सक्रिय समाज आहे ते एकदा समजून घेऊया. देशात जातीनिहाय जनगणना झाली नसल्याने राजकीयदृष्ट्या कुठला समाज जास्त वरचढ आहे हे सांगणं आता थोडंसं कठीण असलं तरी काही अभ्यासक असे आपल्याला सांगतात की बंजारा समाजाची उपस्थिती ही राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आहे. त्यांचे तांडे प्रत्येक जिल्ह्यात आहे, त्यामुळे त्यांच्या मताची राजकीय दखल त्या त्या ठिकाणी घेतल्या जाते. वंजारी समाज मात्र प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये आणि काही इतर जिल्ह्यामध्ये थोड्या प्रमाणात आपल्याला आढळतो. मराठवाड्यामध्ये मात्र त्यांचा एकगठ्ठा वोट बँक आपल्याला या समाजाचा दिसून येतो. पण बंजारा समाज मात्र संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बंजारा समाजाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व दिसून येतं. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या वस्त्या आणि तांडे असल्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेण्याची क्षमता त्यांच्यात जास्त असल्याचं आपल्याही लक्षात येतं. बंजारा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभावी असल्याचंही दिसून आलं आहे. वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक हे दोन मुख्यमंत्री बंजारा समाजानं महाराष्ट्राला दिलेले आहेत. शिवाय राजेश राठोड, हरिभाऊ राठोड, संजय राठोड असे वेगवेगळे नेते या समाजातून येत असतात. मित्रांनो, बंजारा समाजाबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि आपला अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.